नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेतच ना? तर आज मी बनवणार आहे इडली. त्यासाठी मी बॅटर तयार केलं आहे. त्यासाठी मी घेतले होते 2 वाटी तांदूळ आणि तीच 1 वाटी उडीद डाळ. तर अशा प्रकारे मी ते बॅटर तयार केलं होतं. जाडसर नाही वाटायचं, चांगलं बारीक वाटून घ्यायचं ते बॅटर. आणि मग त्यानंतर मग मी इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेतलं. इकडं इडलीच्या भांड्यात पाणी टाकून ते उकळून घेतलं पाणी. मग असं भांडं ठेवून घ्यायचं आणि त्यावर आपलं बॅटर असं थोडं थोडं टाकून घ्यायचं चारही साच्यांमध्ये. छानपैकी तेल लावल्याने ते भांड्याला चिटकत नाही बॅटर, व्यवस्थित निघतात इडल्या. तुम्ही पण अशा प्रमाणात इडल्या करून बघा. 2 तांदळाच्या वाट्या आणि 1 उडदाची वाटी. पोहे टाकले तरी चालतात, 1 वाटी पोहे टाकले तरी चालेल त्यात. आणि त्यानंतर मग मी अशा प्रकारे इडलीचं भांडं लावून दिलं होतं आणि मग चटणीची तयारी करीत होते. इथं खोबरं घेतलं होतं, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असं घेतलं होतं. त्यानंतर मग मी मिरची, लसूण आणि खोबरं वाटून घेणार आहे. बारीक वाटायचं चांगलं असं वाटून घेतलं होतं. थोडं पाणी टाकायचं वाटताना. मग कढई ठेवून कढईत तेल टाकलं. फोडणीची तयारी करायची होती. त्यात मोहरी टाकून घेतली तेलामध्ये. मोहरी चांगली तडतड वाजून दिल्यावर त्यात टाकला होता मी कढीपत्ता, कोथिंबीर टाकली थोडीशी, लाल मिरच्या टाकल्या वाळलेल्या आणि थोडासा हिंग टाकला. ते चांगलं परतल्यावर हलवून घ्यायचं चांगलं. भाजून घेतल्यावर त्यात टाकलं होतं मी ते वाटलेलं खोबरं. थोडंसं होऊन द्यायचं, ते उकळी येऊन द्यायची त्याला आणि त्यात थोडंसं अजून पाणी टाकलं तरी चालतं. अशा प्रकारे चटणी पण तयार करून घेतली होती मी. अशी मस्त खोबऱ्याची चटणी खूप छान लागते, नक्की करून बघा ही रेसिपी. त्यात थोडंसं वरून मी मीठ टाकलं. असं थोडीशी उकळी होऊन द्यायची आणि इथं थोडंसं कोथिंबीर टाकून द्यायची वरती. त्यानंतर मग मी सांबाराची तयारी केली. त्यात मी काही जास्त भाज्या नव्हत्या टाकल्या, टोमॅटो, कांदा आणि एक बटाटा टाकला होता, हिरव्या 2 मिरच्या. सांबाराच्या फोडणीला मी अद्रक, लसूण, 2 हिरव्या मिरच्या असं फोडणी देऊन घेतली होती. त्यात मी मसाले टाकून घेतले ते. तुमच्याकडं जे मसाले अवेलेबल असतील ते टाकून घ्यायचे. गरम मसाला, सांबार मसाला, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि हिंग असं मी सगळं टाकून घेतलं. हलवून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता पण टाकला होता. मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतल्यावर मग ते आपलं असं सांबार त्यात थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं.
सांबारमध्ये तुम्ही शेवगा टाकू शकता, वांगी टाकू शकता, बाकीच्या पण भाज्या टाकू शकता, पण मी टॉमॅटो, कांदा आणि बटाट्याचेच केलं होतं. आणि वरून अशी छानशी कोथिंबीर टाकून तयार झाला होता आपला सांबार. तर ठीक आहे, लाईक कमेंट शेअर करा माझ्या व्हिडिओला. बाय.